प्रत्येक माणसाला प्रॉब्लेम्स असतात, तिलाही होते, पण कधीच तिने ते जगासमोर नाही आणलं.
इतक्या मोठ्या बॅटलमध्ये आहे हे पण आम्हाला फार उशिरा कळलं खरं सांगायचं. तिने ते बाहेर पटकन नाही येऊ दिलं.
नाही येऊ दिलं.
ती एकटी एकटीच खूप दिवस महिने सफर करत राहिली.
नमस्कार, मी दीपाली म्हात्रे, लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. काही दिवसांपूर्वीच आपल्याकडे खरं तर एक वाईट बातमी आली, ती म्हणजे अभिनेत्री Priya Marathe यांचं निधन झालं, ते म्हणजे कर्करोगामुळे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बऱ्याच कलाकारांनी याविषयी पोस्ट लिहिल्यात, बरेच जण व्यक्तही झाले. खूप गोड आठवणी आहेत आणि हा अचानक धक्का मिळाल्याने सगळेच जण अजूनही त्या धक्क्यातून सावरलेले नाही आहेत. माझ्यासोबत आत्ता मृणाल आणि राजश्रीताई आहेत. दोघांचं स्वागत आहे लोकमत फिल्मीमध्ये. पण ह्या दोघींशी बोलण्याचं कारण एक आहे की तू तिथे मी ही मालिका आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे, प्रचंड गाजली होती आणि त्या मालिकेत प्रियासोबत या दोघींनी काम केलं आहे. त्याच्यामुळे प्रियाविषयी जेव्हा खरं तर ही बातमी आली, खूप धक्का होता सगळ्यांसाठी. अजूनही त्या धक्क्यातनं कोणी सावरलेलं नाही आहे. तुमची अशी प्रियासोबतची आठवण जर मला सांगता आली की, आणि ही बातमी जेव्हा तुम्हाला कळली, कारण ती 2.5 वर्ष जवळपास या आजाराशी झुंज देत होती.
<laughs> नाही म्हणजे प्रियाबद्दल बोलणं म्हणजे खूप आहे बोलण्यासारखं, कारण 2.5 वर्ष ना, 2.5 वर्ष आम्ही एकत्र होतो. त्यात ते कॅरेक्टर असं होतं की अगदी ती प्रिया म्हणजे माझ्या जवळची प्रिया, आणि त्या कॅरेक्टरप्रमाणेच शेवटपर्यंत ती जवळच होती. म्हणजे तिच्याकडनं मी अगदी, she is full of life. बऱ्याच गोष्टी मी तिच्याकडनं शिकले. प्रोफेशनली कसं राहायचं, मिळून मिसळून कसं राहायचं, ग्रुप कसा ठेवायचा, ही क्वालिटी ना फार कमी लोकांकडे असते आणि तिच्याकडे होती ती क्वालिटी. सेकंड थिंग म्हणजे मृणाल आणि प्रिया दोघी खरंच इतक्या जवळच्या आहेत की ही माझे खूप लाड करते. तिने मला खूप लाईफ एक्सप्लोअर करायला, म्हणजे मी तिला म्हटलं अगं मी कधीच पबमध्ये नाही गेले, नाही गेलीस? आणि मग आम्ही सगळ्यांनी, ह्या सगळ्यांनी ठरवलं की आता पबमध्ये जायचं. म्हणजे ह्या खूप आठवणी आहेत. म्हणजे एक वेडेपणा करायचा असं म्हणतो ना की हा वेडेपणा करून बघायचा आहे, चल करायचा ना मग करायचं. मी तिला कधीच असं डल बघितलं नाही. तिच्या तिच्या प्रॉब्लेम असतील ना, प्रत्येक माणसाला प्रॉब्लेम्स असतात, तिलाही होते, पण कधीच तिने ते जगासमोर नाही आणून दिलं. आणि ऑलवेज हेच म्हणणं असायचं तिचं की नाही नाही, हा प्रॉब्लेम जे हा एवढूसा आहे, जगणं मोठं आहे, हे तिच्यासाठी खूप होतं. खूप आठवणी आहेत. म्हणजे असं नाही, आता खूप आठवत आहेत मला आठवणी.
मृणाल, तूही कारण आठवणी सांगताना तुमचं म्हणजे आता ताई म्हणाल्या तसं मला एक शब्द आठवला, वेडे, आणि हा तुम्ही तिला कायम म्हणजे तुमच्या सगळ्यांमध्ये हा वापरला जाणारा शब्द आहे मृणाल.
हो हो, कॉमन होता.
म्हणजे हे तिनेच आम्हाला तिनेच सुरू केलेला शब्द आहे हा वेडे. आणि आम्ही एकमेकींना कधी नावानी आवाजच दिला नाही. आम्ही कायम वेडे, काय ग वेडे, फोनवर पण बोल वेडे असं. आणि प्रिया इतक्या मोठ्या बॅटलमध्ये आहे हे पण आम्हाला फार उशिरा कळलं खरं सांगायचं. तिने ते बाहेर पटकन नाही येऊ दिलं.
नाही येऊ दिला.
ती एकटी एकटीच खूप दिवस महिने सफर करत राहिली. आणि त्यानंतरही आत्तापर्यंत म्हणजे अगदी काही दिवसांपर्यंत आम्ही बोलत होतो अगं तिच्याशी, आणि कशी आहेस, काळजी घे.
आठवडा आठवडा. म्हणजे मी साताऱ्यात आणि ही तिकडे होती आणि आमचं बोलणंही झालं की आता शंतनूला फोन करूया.
हां. आणि आमचं प्रत्येक फोन किंवा मेसेजवर बोलणं व्हायचं तेव्हा प्रियाचं नाव निघायचंच, किंवा कुठल्याही गोष्टी चांगल्या घडीत घडत असल्या तरी सुद्धा back of the mind Priya असायचीच असायची. असं कधीच झालं नाही की Priya out of the mind गेली, कारण की ती एवढी खास होती आणि ती खरंच खूप खास मुलगी होती. आज एवढं सगळं मोबाईलवर सतत फोन उघडला की प्रिया दिसतीये, हे एवढंच कारण की ती मुलगीच तशी गोड होती, इतकी गोड दिसणारी, इतकी सुंदर पर्सनॅलिटीची आणि उत्तम अभिनेत्री, आणि अशी म्हणजे काहीच बोलण्यासारखंच नाहीये ग.
हो.
फारच वाईट वाटतं आम्हाला पण.
नाही, आणि वाईट काय म्हटलं माहितीये ना, की आम्ही जेव्हा दोघी भेटत होतो आत्ता ह्या दरम्यान, तर असा एकही दिवस गेला नाही की आम्ही दोघी भेटलो आणि आम्ही शंतनूला फोन नाही केला.
प्रिया किंवा प्रियाबद्दल आम्ही भेट एकदा.
आणि आम्ही तिला रिक्वेस्ट हीच करायचो की प्रिया भेटूया ना ग, भेट एकदा आम्हाला, आम्हाला भेट, कारण तू मैत्रीण आहेस आमची. पण तिला त्या, मग मी तेच म्हटलं ना, she is full of life. तिने कधी ना अशी स्वतःची जी ब्लॅक साईड असते ना, ती कधीच आम्हाला पण कधी मला आठवतच नाही की राजी हा राजी प्रॉब्लेम आहे, पण राजी मी हा प्रॉब्लेम, कारण ती मला राजी म्हणायची, आपण हा प्रॉब्लेम असं, राजी तुला हा प्रॉब्लेम बरं काय त्याच्यावर सोल्युशन काय आहे ते करूया आपण, रडू नकोस, असं ऑलवेज तिचं म्हणणं असायचं. आणि तीच मुलगी जाता जाता आम्हाला, आणि मी तिला हे वाक्य म्हणायची सुद्धा की वेडे तूच म्हणतेस ना फुल ऑफ लाईफ जगणं, मग तू येऊ दे ना, आपण बोलू, आपण काहीतरी मार्ग काढू. तर ती म्हणायची मला नाही यायचं समोर तुमच्या. ह्याच्यात 8 महिने गेले, 8 महिने ती पोरगी आम्हाला भेटली नाही. ह्याचंच खूप दुःख आहे मला की 8 महिने आम्ही तिला म्हणतो की भेटूया आपण, भेटूया, नाही भेटली ती.
पण या न भेटण्याचं रिझन काय होतं मृणाल? म्हणजे तिला एक्झॅक्टली काय हे फील होत होतं म्हणून ती कदाचित कुठल्याच माणसांना फार भेटण्याची तिची
नाही, न भेटण्यामागचं रिझन मला वाटतं एवढंच असेल की आता ह्या सगळ्या ट्रीटमेंट्समध्ये खूप गोष्टी बदलतात, शरीरात बदल होतात, केस जाणं म्हणा किंवा फिजिकली ती वीक झाली होती.
बरोबर.
आणि कसं असतं ना, मला असं मी तिला नेहमी म्हणायचं की आपण तिला फोर्स नको करूया राजी.
हा, ही ती मला नेहमी म्हणायची. आणि माझं असं असायचं की भेटलो.
हम्म.
कारण काय आहे ना, आपण साऊंड कंडिशनमध्ये आहोत आणि अशा वेळी अशा एखाद्या व्यक्ती जी खरोखर जिला उमेद आहे आणि जी जी जगण्याची इच्छा आहे आणि आपण तिला अशा वेळेत भेटणं, तर तिला ते डिमॉरलाइज होण्याचे चान्सेस जास्त असू शकतील.
हम्म.
मेसेजेसवर आम्ही टचमध्ये राहायचो, शंतनूशी आम्ही बोलत राहायचो, फोनवर पण आम्ही एक दोनदा प्रियाशी सुद्धा बोललो, हे तर भेटले सुद्धा एकदा.
मी भेटून पण आले ना, जेव्हा ती पहिल्यांदा बरी झाली होती तेव्हा ही
कारण तेव्हा मी अमेरिकेत होते.
हो.
अमेरिकेत होती.
पण मला असं वाटतं की काय आता काही गोष्टी आपल्या हातातच नाही.
नाही, खरंच आहे.
आम्हाला पण काय करावं कळत नव्हतं गं. खूपच आम्ही पण ब्लँक झालो होतो आफ्टर पॉइंट की काय कसं गेलं बाहेर काढणार यातून.
हम्म. हम्म.
वाईटच आहे हे सगळं.
पण तू अमेरिकेतनं मृणाल आलीस तेव्हा खरं तर सगळ्यांना भेट म्हणजे कोणी जे भेटायला येतील त्यांना जेव्हा कळतं तू अमेरिकेतनं आली तर तुम्ही भेटत होतात.
हो.
प्रियाशी तसं अमेरिकेतनं आल्यानंतर बोलणं झालं होतं?
अगं तुला मी सांगते, मी अमेरिकेत असताना सुद्धा तिचा मला फोन आला होता की मी इथे आले, तू मला भेट. आणि आमची काही कारणामुळे आमची चुकामुक झाली, आमचं भेटणं झालंच नाही. अगदी आयत्या वेळी असं झालं की प्रियाचा फोन बंद झाला की काय, कुठे भेटायचं हेच आमचं पत्ताच आमचा शेअर नाही झाला. आणि ती अमेरिकेतनं निघून गेली आणि मी तिला कॉलच करत राहिले, तिचे फोनच लागले नाही.
आई
आणि मग जेव्हा ती इंडियात आली तेव्हा ती चिडलेली होती माझ्यावर खूप. आणि मी तिला म्हटलं, अगं मला माहीतच नाही मी तुला कुठे भेटायला यायचंय.
आई गं.
सो आमचं तेव्हापासूनच भेटणं राहिलं होतं, ते भेटलोच नाही होत आम्ही भेटलोच.
पण राजश्रीताई, तुम्ही आत्ता भेटलात तिला तेव्हा तिच्याशी असं म्हणतात ना की आपण तिला एक छान की तू ओव्हरकम करू शकते, कारण ती जिंदादिल मुलगी होती. म्हणजे म्हणून कदाचितही आपण जे प्रेक्षकांना म्हणतोय की फार कोणाला भेटत नव्हती, कारण कदाचित तुमच्यासारख्या मैत्रिणींना तिला असं कधी तुम्ही पाहिलेलंच नसेल, त्याच्यामुळे तिला असं असेल की मी छान आहे, मी आनंदी आहे, हेही कारण असू शकतं.
करेक्ट. करेक्ट आहे.
तुम्ही भेटलात तेव्हा नेमकं काय बोलणं झालं होतं तिच्यासोबत?
आम्ही तिला काही होप्स देण्यापेक्षा त्या दिवशी जे आम्ही भेटलो ते आम्ही खूप गप्पा मारल्या, कारण आम्ही दीड एक वर्षांनी भेटत होतो. फोनवर वगैरे होतो, पण असं प्रत्यक्ष दीड एक वर्षांनी भेटत होतो. गप्पा मारल्या, त्या दिवशीचा अख्खा दिवस एकत्र काढला. पण त्यात ना तीच होप्स देत होती आम्हाला की राजी, नाव it's okay, आता मी क्लिअर झाले, आता मला खूप बरं वाटतंय आणि मी आता दौरा, आणि तेव्हा ती दौरा करून आली होती USचा. आणि ती मला म्हणाली होती की नाही, आता मी नाटक करणार आहे आणि तू पण त्या नाटकात काम कर. तर मी म्हटलं नाही, माझी सिरियल चालू आहे, तर पॉसिबल नाही. त्यामुळे ना मला काय वाटलं होतं की आता तिने स्वतः हे आणि आता हे सगळं क्लिअर झालं आणि आता ही नो लुकिंग बॅक स्वतःच म्हणते म्हटल्यानंतर एक आपली will power असते ना, तर नाव तिची will power तिला सर्व्हाइव्ह करेल असा खूप कॉन्फिडन्स मला होता.
बरोबर, हो. हम्म, हम्म.
खूप छान वेळ घालवला. मी पोस्टमध्ये पण लिहिलं आहे, त्या रात्री ती जेव्हा मला सी ऑफ करायला आली, एक लग्नाची वरात जात होती, तिने मला नुसतं खुणवलं की चल नाचूया का.
हम्म.
आम्ही त्या म्युझिकवर 15-20 मिनटं नाचलो तिच्याच इथे.
हा. हो.
पण आम्ही इतकं म्हणजे ते बघून ना मला असं झालं की नाव प्रिया is okay.
हम्म.
मग आपण सतत तिला ती आठवण करून देण्याची आता गरज नाही, because तिनेच ते माइंडमध्ये ठेवलेलं नाही.
हम्म.
इतक्या पॉझिटिव्ह नोटवर त्या दिवशी होती जेव्हा आम्ही भेटलो होतो तेव्हा.
हम्म, हम्म.
<chuckles> मृणाल, हां.
काहीच नाही गं, काहीच नाही. काही बोलवत नाही आणि मोबाईल उघड काय म्हणतात, मोबाईल ओपन करवत नाही आणि म्हणजे उगाचच फेक काहीतरी बोलण्यापेक्षा न न बोललेलंच मला वाटतं.
आणि आता तर खरंच नाही
कारण तिच्याबरोबर राहणाऱ्या लोकांना, म्हणजे आम्हीच काय, कोणीही ज्यांनी तिच्याबरोबर वेळ घालवलाय ना, तर सगळ्यांना जो त्रास होत असेल ना, तो सांगणंच अवघड आहे. आणि आमच्याही पेक्षा तिची फॅमिली, शंतनू किंवा तिची आई, तिचा भाऊ यांच्यासाठी तर कायच म्हणजे अवघड प्रसंग आयुष्यातला.
हो. हं.
ते एक्सप्लेनच करणं म्हणजे आम्हाला आत्ताही शंतनूला भेटायची हिंमतच होत नाहीये.
हं.
म्हणजे आम्ही म्हणतो की आपण भेटूया किंवा आम्ही खूपदा म्हणतोय, आता 2 दिवस झाले, आत्ताही ती त्याच्याचसाठी आली आहे, पण आमचं हिंमतच होत नाहीये की घरात जायचं तिच्या मीरा रोडच्या आणि शंतनूला भेटायचं नाही.
हं.
2-3 दिवस झाले की ती असं रिकामं बसलो की प्रियाशिवाय दुसरं काही डोक्यातच
दुसरं नाही
डोक्यातच येत
येत नाही.
नाहीच येत.
नाही. हं.
सो सोपं नाहीच आहे. आमच्यासाठी एवढं अवघड आहे तर फॅमिलीसाठी तर काही बोलूच शकत नाही आपण.
फॅमिलीसाठी तर खूप.
हं. पण लास्ट टाइम मृणाल तुझ्या बोलण्यात आलं होतं की तुमचा तू तिथे मीचा एक व्हॉट्सअप ग्रुप आहे आणि त्या ग्रुपवर सतत तुम्ही ऍक्टिव्ह असता, म्हणजे राजश्रीताईंचा आपला नेहमी विषय निघतो तुझ्या बोलण्यात.
हो.
पण त्या ग्रुपवरही आता पूर्ण शांतता पसरलेली असेल, कारण त्या ग्रुपवरही काय बोलणं होणार हाही एक प्रश्न पडला असेल तुम्हा सगळ्यांना.
आम्ही एकत्र आता जेव्हा भेटू ना, तेव्हा आमच्याकडे प्रिया व्यतिरिक्त काहीच नसेल बोलायला. आणि तू तिथे मी एकमेव अशी मालिका आहे ज्यातली सगळी लोकं आजही कनेक्टेड आहेत.
तर
कारण अशी दुसरी कुठलीच मालिका माझीसुद्धा नाही आहे किंवा की आम्ही जेवढे एकमेकांशी अटॅच्ड आहोत ना,
माझी सुद्धा नाही.
हं.
आता 13 वर्षाची मैत्री आमची.
बापरे!
सो आम्हाला आमच्यासाठी ही खूपच मोठी गोष्ट म्हणजे आहे. आणि कायच बोलू, मला काही कळतच नाहीये.
हं, हं.
पण एक आहे की ती मुलगी खूप गोड होती आणि तिचा आम्हाला सहवास लाभला आणि तिच्यासारखी मुलगी माझ्या आयुष्यात आली. कारण की मी खूप नवीन होते जेव्हा मी तू तिथे मी मालिका केली आणि प्रिया खूप मोठं नाव होतं तेव्हासुद्धा.
एक्झॅक्टली.
हं.
आणि तिने मला ते कधीच जाणवू दिलं नाही किंवा मी अभिनयात कमी जास्त असेल, मला नव्हतं एवढं जमत फ्रँकली स्पीकिंग, पण तिने मला कधीच कमी लेखलं नाही किंवा तिनं हिंदीत काम केलं होतं किंवा ती इतकी सुंदर आहे दिसायला आणि इतकी छान पर्सनॅलिटीची मुलगी, पण तिने मला कधी कमीपणा किंवा तुला हे येत नाही की तुझ्यात हे कमी आहे, कधीच नाही.
हो. हं.
तिने मला खूप छान काय म्हणू, लहान बहिणीसारखंच ठेवलं ह्या सगळ्यांनीच रादर, आणि म्हणून तो आपलेपणा राहिला. म्हणजे मला आठवतं प्रिया एक ब्लँकेट घेऊन यायची आणि मध्ये जेव्हाही ब्रेक असायचा आम्ही दोघी अशा झोपायचो.
हं.
असा सोफा ना, इकडे प्रियाचं डोकं, इकडे माझं आणि आमचे पाय, आणि ती ब्लँकेट आम्ही दोघी एकाच ब्लँकेटमध्ये झोपायचो.
हं.
सो खूप छान ग मुलगी, काहीच म्हणजे कायच बोलायचं.
हं. पण राजश्री, आता मृणाल म्हणाली जसं की ना तिने हिंदीमध्येही काम केलं होतं.
हां, हां.
आत्ता आपण जेवढं बघतो ना की एक मालिका दोन मालिका केल्यानंतर बऱ्याच सेलिब्रिटी किंवा एक म्हणतात ना की तो ऑरा येतो, आपण हिंदीमध्ये काम करून आलोय तरी आपण पुन्हा मराठीत काम केलं.
करेक्ट आहे.
पण प्रियाच्या बाबतीत असं कधीच जाणवलं नाही, आम्हालाही पत्रकारांना असं कधी जाणवलं नाही, कारण तिने आत्ता जी मालिका केली होती त्याच्यातही आम्ही तिला भेटलो होतो. पण तिचं ते म्हणतात ना की एक आपलंसं करून घेणं, सो ते त्याच्याबद्दल मला तुमच्याकडनं काही ऐकायला आवडेल.
नाही खरंच आहे. म्हणजे मी तुला मगाशी म्हटल्याप्रमाणे तिने हिंदीत करून आल्यामुळे तिच्याकडे ना तो प्रोफेशनलिझम होता.
येस.
आणि ती ऑलवेज तेच आम्हाला, मला तरी किंवा आम्हाला रादर सगळ्यांनाच, कारण आम्ही ना असं युनिटीने राहिलो आम्ही.
हो, सगळ्यांनाच.
ती झाली आणि त्याला ना मुख्य कारण प्रिया आहे.
वाव.
हो, ॲक्चुअली.
मुख्य कारण ना प्रिया आहे त्याला, कारण तिने ऑलवेज, मलाही माझ्या चुका होत होत्या, त्या तिने सांगायची की नाही राजी, हे नाही केलं तर ना चालतं
अच्छा.
<chuckles>
ना, हे असं नाही वागलं तर चालतं, ह्याला पर्याय आहे. आणि एक वाक्य तुला मला सांगायचं की ती ऑलवेज मला तरी म्हणायची हो आणि नाहीमध्येच होतं, मध्ये होत नाही.
बरोबर.
डेट्सच्या बाबतीत असू दे, कुठली तुझी डिमांड असेल तर तू मधल्या ह्याच्यात नाही राहू शकत.
हं, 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 हं.
You should be confirm yes or no. हे तिने मला आयुष्यात शिकवले आणि त्याच्यावर मी आज इथपर्यंत खूप सक्सेसफुली इतक्या मालिका मी करू शकले.
तेच खूप कठीण असतं कारण तुमच्या फील्डमध्ये एकतर हो किंवा नाही या दोघांपैकी एकच असतं.
खूप कठीण आहे. नाही, तू कोणाच्या गुडबुकमध्ये, हे वाक्य असायचं, गुडबुकमध्ये राहण्यासाठी तू मध्ये नाही राहू शकत.
राईट.
आयदर हो नाही.
आता मृणालने सांगितली तशी तू तिथे मीची एखादी आठवण, कारण तुम्ही दररोज त्या मालिकेच्या सेटवर ना एक छान, म्हणजे आम्ही म्हणजे मी मृणालला तेव्हापासूनही ओळखते जेव्हा ती तू तिथे मी मालिका करत होती. सो ती आल्यावरही आम्हाला छान वाटायचं. चिन्मय असेल, तुम्ही असाल, तुम्ही सगळे फार छान ग्रीट करायचात. सो त्या सेटवरची वाईब कशी होती जेव्हा प्रिया किंवा तिची एखादी तुमची मेकअप रूम मधली किंवा सेटवरची एखादी आठवण असेल जी तू तिथे मी मालिका म्हटल्यानंतर तुम्हाला आठवतेच अशी एखादी आठवण?
खूप आहेत, खूप आहेत, खूप आहेत.
<chuckles> एक तर मोठी आहे.
एक खूप मोठी आहे, ती नाही आम्ही सांगू शकत.
<laughs>
अच्छा.
पण हेच की रोज आम्ही काम करायचो, रोजच सेटवर एकत्र असायचो, त्यामुळे ती लीड करायची आम्हाला की आता आज आपण इकडे जाऊया का, आज नाईट आउट तर आपण तिच्याच घरी जास्त केले.
ओके.
हां, म्हणजे एक जो एक रिलॅक्स म्हणायचं, relaxation, enjoy life करायचं, आणि त्याच्यासाठी ना पुढाकार तिचाच असायचा.
Enjoy life, enjoy ती लाईफ एन्जॉय करायची.
अच्छा.
म्हणजे माझी एक आठवण मी तुला सांगते हां. ते मी एकदाच केलं आयुष्यात आणि ते प्रियाबरोबरच केलं. <laughs> कारण काय झालं की 9:30 9:45 वाजले होते आणि आमचा 9 9:45ला सीन लागला, नवीन नवीन सीन.
अच्छा. अच्छा.
तर प्रिया मला म्हणाली, "मृणाल, हा सीन आपण करत नाही आहोत." कारण तो तिचा आणि माझाच होता.
ओके.
<laughs> तर मी प्रियाला म्हटलं, "असं कसं नाही करणार आता, आपल्याला तर स्क्रिप्ट दिलाय." ती म्हणाली, "चल वर."
हां.
म्हटलं, "नाही प्रिया, नाही, नको." ती म्हणाली, "चल काढ मेकअप." म्हटलं, "प्रिया नाही, मी नाही करू शकत आहे." ती म्हणाली, "सांगते ना तुला, मेकअप काढ."
आई गं.
मी मेकअप काढला, चेंज केलं. ती म्हणाली, "चल बस माझ्या गाडीत, मी तुला सोडते." मी तिच्या गाडीत बसले, तिने मला सोडलं.
बापरे!
तिला म्हटलं, "प्रिया, आता सगळे मला फोन करतील, एकही फोन येणार नाही तुला." म्हटलं, "सगळे मला फोन करतील." आणि मी प्रियाला खूप फोन करत राहिले. शेवटी प्रियाने तिचा फोन स्विच ऑफ केला. <laughs> आणि मला खरंच कोणी फोन केला नाही.
बापरे!
आणि दुसऱ्या दिवशी मी सेटवर आले आणि सगळं नॉर्मल होतं. आणि मग मी प्रियाला म्हटलं, "प्रिया, मला कोणीच फोन केला नाही."
आई शपथ.
ती म्हणाली, "कारण तू मूर्ख आहेस, मी तुला सांगितलं ना."
एक्झॅक्टली तिचं तेच असायचं, हो किंवा नाही, नाही
<laughs> हां.
हां.
करायचं ना मग then decide नाही, मग त्याचे जे काही डिसएडव्हान्टेज ॲडव्हान्टेज ते.
पण हे सगळं तीच करू शकत होती.
हं.
मला का आजही ते जमणार नाही, मला खूप भीती वाटते.
हं. हं.
पण प्रियानी मला ते की की तू तू चुकत नाहीयेस, 10 नंतर ठीक आहे, 10 नंतर नवीन सीन आपण नाहीच करायला पाहिजे, असं तिचं म्हणणं होतं.
हं. हं.
आणि ती करायची.
अरे बापरे!
ती वॉकआउट तिने केलं आणि मला असं झालं की बापरे, मी प्रिया, मी <laughs> पण मी खरंच तिच्याकडनं धाडस म्हणा किंवा ते तिच्याकडे होतं ग.
<laughs>
आणि कशी कमालच मुलगी होती म्हणजे ती. खूप आहेत ग ह्या, तर काहीच नाहीये,
I know, I know.
ह्या काहीच आठवणी नाही.
काहीच नाही. अगदी आता बोलायचंय म्हणून आम्ही काहीतरी बोलतोय, पण प्रिया प्रिया होती आणि no one can replace her. आणि
आणि प्रियाने खूप शिकवलं, खूप चांगल्या गोष्टी खूप शिकवल्या.
हेच आहे. आणि मैत्री जपणं काय असतं हे आजच्या युगातही मैत्री तेवढी छान जपली पाहिजे. 13 वर्ष तुम्ही सगळे एकत्र होतात आणि अजूनही आहात पुढे तुमची जी काही टीम आहे ती, आणि असंच एकत्र राहा, कारण ते तिने दिलेलं, तिने जोडलेला तो दुवा आहे अर्थात.
करेक्ट आहे, करेक्ट.
सो ही मैत्री अशीच टिकून राहू दे. प्रियाच्या आठवणी तर आपल्यासोबत कायम असतीलच, त्या आपण जगवायचा प्रयत्न करूया. मृणाल.
हो, म्हणजे नाही, मला उलट हेच म्हणावं असं वाटतं की प्रियाने खूप सफर केलं या काळात आणि एका अर्थी मला असं वाटतं की ती सुटली ह्या सगळ्या त्रासातनं आणि ते मला वाटतं की तिच्यासाठी मे बी ते योग्य असावं, कारण की इतकं सहन कोणीच नाही ग करू शकत. म्हणजे जे आम्ही ऐकलं फोनवर म्हणा किंवा मला असं वाटतं की कसं सहन केलं असेल त्या मुलीने, कारण की इतकं सोपं नाही आहे गं कॅन्सरशी फाईट करणं. आणि आपल्याला असं वाटतं, पण जे मी ऐकलं ना, मला असं वाटतं की बापरे, मी तिला बघूच शकले नसते किंवा माहीत नाही. म्हणजे
पण तरी शेवटचं बोलणं असं कधी झालेलं तुला आठवतंय?
शेवटचं बोलणं मी परवाच बघितलं माझं, 20 की 25 जुलैला मी तिच्याशी बोलली आहे. आणि त्यानंतर मी मग शंतनूशी बोलले होते, तेव्हा तोही मला हे म्हणाला होता की अगं 1-2 आठवड्यात ती बरी होईल, आता आयुर्वेदिक ट्रीटमेंट आम्ही सुरू करतोय, तर आपण let's hope for the best आणि मग आपण भेटूयात सगळे किंवा प्रियाला तुम्ही भेटू शकाल, असंच अशा अर्थाचं काहीतरी आमचं बोलणं झालं.
रात्री ते तुमचं शेवटचं बोलणं?
हां, तेव्हा जुलैला, कारण मी शंतनूशी बोलून हिलाच भेटले होते. मग आम्ही परत गाडीत शंतनूशी बोललो.
अच्छा.
तेव्हाच प्रियाशी मी बोलले होते आणि प्रिया मला म्हणाली होती, नाही गं, सगळेच करून झालंय. मग मी तिला म्हटलं आपण स्पिरिच्युअली काहीतरी करूया. तर ती म्हणाली तेही करून झालंय माझं. तर मग स्पीचलेस झाले मग मी की
पण आता ह्या सगळ्यात ना शंतनू खूप धीराचा आहे किंवा शंतनूने तिला तेवढा धीर दिला, पार्टनरचा तेवढा आधार असणं खूप गरजेचं असतं. सो शंतनूला आता कधी तुम्ही भेटाल तेव्हा, किंवा शंतनूशी तुमचं जे बोलणं व्हायचं, पार्टनर म्हणून शंतनूने खूप केलंय मृणाल?
खूप केलंय.
केलंच असेल ऑफकोर्स, कारण कोण
नाही, आणि केलं मी तर सांगू शकते खूप केलंय, कारण सतत मी शंतनूशीच बोलायची आणि तो खूप पेशन्सली उत्तरं द्यायचा आणि तो होप्सच द्यायचा ऑलवेज की होईल गं, आम्ही पण म्हणायचो होईल. त्यामुळे काय वाटत होतं की एक चांगला पार्टनर तिच्याबरोबर आहे.
आहे.
इवन मी जेव्हा घरी गेले होते तेव्हा तिच्या सासूबाई होत्या. मला घरात नॉर्मल वातावरण वाटलं होतं की कोणी मला टेन्स तेव्हा दिसलं नव्हतं. शंतनू पण खूप मस्ती मजा केली आम्ही. त्यामुळे शंतनू आहे तिच्या, म्हणजे सुरुवातीपासूनच, म्हणजे आपण तू तिथे मीच्या वेळेस त्यांचं लग्न झालं ना, तेव्हा त्यांचं ठरलं होतं. आणि तो पण खूप असा एन्जॉय करणाराच माणूस आहे आणि ती पण खूप त्याच्याबरोबर भरभरूनच बोलायची.
तुम्ही म्हणताय तसं की प्रियाबद्दल जेवढं बोलू तेवढं कमीच आहे. तिच्या आठवणी खूप आहेत, पण ह्या आठवणी तुम्ही आमच्यासोबत शेअर केल्या ह्यासाठी मी खरं तर तुमचे आभार मानते. कारण प्रिया या व्यक्तीबद्दल लोकांना इतकं भरभरून ऐकायचं आहे ना की ती कशी होती, कारण एवढ्या 2 महिन्यात 2 वर्षात ती जी दिसली नाही लोकांना, त्याच्यामुळे कुतूहल निर्माण झालं लोकांचं की काय झालं एक्झॅक्टली.
करेक्ट.
आणि तिच्यासोबतचे जे ज्यांनी प्रियासोबत आठवणी स्पेंड केल्या त्यांच्याकडून प्रियाच्या आठवणी ऐकायला त्यांना नक्कीच माझ्या मते आज त्यांना बरं वाटत असेल की प्रिया एक जिंदादिल व्यक्तिमत्व, जरी ती आत्ता आपल्यात नसली तरी ती किती खुश असायची आणि म्हणून ती कदाचित इतकी ओव्हरकम तिने केलं होतं आणि ती या स्टेजपर्यंत पोहोचलेली. पण तुमचे आभार आहेत की तुम्ही या आठवणी आमच्यासोबत शेअर केलात.
नाही ग, आभार तुझे, कारण की आम्हाला व्यक्त होण्याची संधी, कारण तिचा खूप मोठा फ्रेंड सर्कल आणि खूप मोठी खूप लोक आहेत तिच्या आयुष्यात.
हा बघ तुझे संधी.
बरोबर.
आम्ही वन ऑफ देम आहोत, पण आम्हाला तू व्यक्त करण्याची संधी दिलीस त्याबद्दल thank
खरंय. आणि मला आत्ता बोलता बोलता म्हणजे मी आपण बोलतोय आणि मला ती एक ओळ आठवली आणि आठवली म्हणजे अगदी कॅमेरासमोर म्हणे नाही, तू मगाशी म्हणालीस ना की ती लवकर गेली किंवा असं, तर मला असं मी ती आत्ता आठवत होती, ते असं म्हणतो ना, जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला, तसं पटकन नको व्हायला पाहिजे होतं, पण कदाचित इतकं भरभरून लोकांकडे तिच्याबद्दल बोलणं
हम्म. हम्म. हम्म.
हां, पण एक मला कळलं ह्या गेल्या काही वर्षात की खूप चांगली माणसं फार पटकन जातात,
हम्म.
खरंय.
हम्म.
कारण की जाऊ दे म्हणजे, <laughs> पण हे आहे.
हम्म.
<laughs>
तर ह्या चांगल्या नोटवर म्हणजे मला आत्ता तो चांगला नोट आठवला की जो आवडे सर्वांना तोची आवडे देवाला.
अर्थात ती खूपच छान मैत्रीण होती आपल्या सगळ्यांची आणि म्हणूनच आपण तिच्याविषयी इतकं भरभरून बोलू शकलो. हे फार हल्ली कमी माणसांबद्दल होतं आणि आपण ते व्यक्त झालो, तुम्ही व्यक्त झालात, त्यासाठी तुमचे आभार आहेत. Thank you so much. Thank you.
Thank you, thank you.